ATMची कारवाई, ATMचा दरोड्याचा सांगा.
umbrajच्या पोलीस स्टेशनला आता नुकतं रात्री कडबीडचे जे प्रभारी आहे ते API किरण भोसले हे नाईट राऊंडमध्ये गेलेले होते आणि त्यावेळीस त्यांना एका ठिकाणी काही संशयित लोक सापडले. त्यांना लगेच त्यांना लोकांना ताब्यात घेतलं, विचारपूस करायला सुरुवात केली. त्यांच्याकडे Jiletin च्या कांड्या सापडलेल्या. आणि Jiletin च्या कांड्या सापडल्यानंतर मग अजून संशय वाढला. नंतर त्यांनी इंटरोगेशनमध्ये कबुली दिली की त्यांनी याचा वापर जे आहे ते ATM फोडण्यासाठी ते करत होते. आपल्या सगळ्यांना आठवत असेल की जस्ट एक 15-20 दिवस आधी वाठारमध्ये, जवळजवळ एक महिना आधी वाठारमध्ये एक ATM फोडण्याचा प्रयत्न केला होता, ज्याच्यामध्ये Jiletin च्या कांड्याचा वापर केलेला होता. ही तीच गँग आहे ज्यांनी परत पुढे जाऊन umbraj भागात देखील कारवाई करण्याचा प्रयत्न केला होता आणि आता सध्या ते ताब्यात आहे.
सर, त्याच्यामध्ये जे त्यांना Jiletin मिळतात, म्हणजे त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे काही पॉलिसीज आहेत, पण या संदर्भात सातत्याने ह्या गोष्टी घडतात. karadमध्ये साधारणतः ही तिसरी ते चौथी घटना आहे ATM फोडण्याचा प्रयत्न करण्याची. तर या संदर्भातला त्यांचा जो साठा असतो, तर तिथं कुठंतरी तफावत होती का, किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्शन घेणं खूप गरजेचं झालं?
बरोबर. आता आचारसंहितेच्या पिरियडमध्ये आपण एकूण 3 गुन्हे दाखल केलेले आहेत Jiletin च्या कांड्याच्या केसेसमध्ये. त्याच्यामध्ये मोडस अशी आहे लोकांची की जो डंप असतो त्या डंपमध्ये ह्या सगळ्या गोष्टींची नेहमी तपासणी होत राहते, त्यामुळे तिकडे कुठल्या प्रकारची तफावत ते ठेवत नाही. परंतु डंपमधनं निघाल्यानंतर ऑर्डर मोठी प्लेस करायची, जेवढी गरज त्याच्यापेक्षा जास्त ऑर्डर प्लेस करायची आणि मग जो उरलेला जो पार्ट आहे तो पार्ट लूजमध्ये लोकांना विहीर खोदण्यासाठी किंवा असे काय गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना विकण्याचं काम ह्या माध्यमातून होत असतो. 3 गुन्हे जे आम्ही आता नुकतेच आचारसंहितेमध्ये दाखल केलेले आहेत त्याच्यामध्ये असाच प्रकार आढळून आलेला होता. त्याच्यामध्ये विहीर खोदण्यासाठी ह्या Jiletin चा वापर करणार होते काही लोक. आणि आता umbrajमध्ये जे Jiletin चे कांडे सापडलेले त्याच्यामध्ये प्रत्यक्ष ATM फोडण्यामध्ये त्याचा वापर करणार होते. याच्यामध्ये पोलीस ची यंत्रणा आहे, SDPO स्तरावर त्याची तपासणी होत असते. SDPO कडे पॉवर्स आहे, प्रत्येक डंपमध्ये जाऊन त्या डंपमध्ये ते बिल्स आणि सगळ्या गोष्टी स्टॉक वगैरे चेक करण्याची पॉवर्स SDPOना आहे आणि त्यांनी ते करणं अपेक्षित आहे, ते करतात पण नेहमी. त्याचबरोबर एक्सप्लोजिव्हची जी आपले इन्स्पेक्टर असतात ते देखील याच्यामध्ये तपासणी करत असतात. आणि आम्ही देखील आता ह्या गोष्टी सगळ्या समोर आल्यानंतर, आतापर्यंत आम्ही याच्यामध्ये फार खोलमध्ये जात नव्हतो, परंतु आता ह्या गोष्टी समोर आल्यानंतर आम्ही फार खोलात आता जायला सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक अशा वाहतुकीवर आम्ही नियंत्रण आता ठेवतो.